महाराष्ट्रातील बारा गड किल्ल्यांची जागतिक वारसा स्थळांमध्ये नोंद झाली. याचा विजय उत्सव साजरा करण्यासाठी आज पनवेलमध्ये भारतीय जनता पार्टी आणि प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थांच्या माध्यमातून विजय उत्सव साजरा करण्यात आला. राजगड, तोरणा किल्ला, रायगड, प्रतापगड, राजापूर, लोहगड, विसापूर किल्ला, साल्हेर किल्ला, मालवण किल्ला, पन्हाळा किल्ला, वज्रगड, सिंहगडाजवळील दुर्ग असे किल्ले जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित झाल्यामुळे त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष ओळख मिळाली असल्याने पनवेलकर शिवप्रेमी यांनी या विजय उत्सवात छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून नागरिकांमध्ये पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी पनवेल माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, म्हाडा अध्यक्ष बाळासाहेब पाटील, बाळासाहेब पाटील, भाजपा उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, नगरसेवक गणेश कडू, गणेश पाटील, रवींद्र भगत, नितीन पाटील, सुनील बहिरा, मनोहर म्हात्रे, नगरसेविका सुरेखा मोहकर, सारिका भगत, दर्शना भोईर, रुचिता, पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, जगदीश पवार, राजू पाटील, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की. आपल्या सगळ्यांना माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्या काळामध्ये त्यांनी बांधलेले हे किल्ले एक एक वेगळ्या दर्जाचे आहेत
सर आगे आओ ना.
अरे छत्री दाबतात वरून, काय कळत नाही कोण कोण दाबतो.
आणि त्याचा दाखला हा खरा म्हणजे जागतिक सगळ्या लोकांनी घेतलेला आहे. आपल्या केंद्र सरकारकडे देशातल्या अनेक किल्ल्यांबाबतचे प्रस्ताव आले होते, नावं आली होती, पण मी येथे आवर्जून उल्लेख करतो आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं की त्यांनी देशातून आलेल्या अनेक किल्ल्यांमध्ये सर्वात त्यांनी महत्व दिलं ते आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या बारा गडकोट किल्ल्यांचा त्यांनी विशेष करून त्यांनी तो प्रस्ताव स्वीकारला आणि तो प्रस्ताव अनेक किल्ल्यांचा आलेला प्रस्ताव असून सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रस्ताव, त्यांच्या किल्ल्यांचा प्रस्ताव हा युनेस्कोकडे सादर केला आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर नुसता प्रस्ताव सादर केला आणि म्हणून मान्यता मिळाली असं झालं नाही. युनेस्कोचे जगभरातले अनेक तज्ज्ञ लोक त्या गड किल्ल्यांना येऊन भेटी दिल्या. त्यावेळेला आपले सांस्कृतिक मंत्री माननीय आशिष शेलार साहेब हे सुद्धा त्यांच्याबरोबर होते आणि त्या सर्वांनी त्या गड किल्ल्यांना भेटी दिल्या, तिकडची परिस्थिती बघितली, तिकडचं बांधकाम बघितलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण सगळेजण अनेक गड किल्ल्यांवर गेलेलो आहे. आपण त्या गड किल्ले बांधले आहेत त्याचं जर बघितलं, त्याची तटबंदीचा विचार केला, त्याच्या महादरवाजाचा विचार केला तर कुठेही शत्रूला आपल्याला बाहेरून दिसत नाही की कुठे महादरवाजा आहे, कुठे चोर दरवाजे आहेत. अशा प्रकारची बांधणी ही त्यावेळी केलेली होती. असा सगळा जो इतिहास आहे त्याची पाहणी केल्यानंतरच तो युनेस्को मध्ये सादर केला आणि जगभरातल्या बारा देशांना त्याच्यामध्ये मतदान करायची ही संधी होती, त्याचा निर्णय होता आणि बाराच्या बारा देशांनी त्याला मान्यता दिली आणि त्याच्यानंतर हा आपले किल्ले हे जागतिक दर्जा या किल्ल्यांना मिळाला.
महाराज की हर हर. अतिशय आपल्या भारतासाठी खूप आनंदाचा क्षण आपण गेल्या दोन दिवसापासून बघतोय आणि खरोखर खास करून महाराष्ट्रात आणि छत्रपती शिवरायांनी जे राज्य केलं, हे बारा गडकिल्ले आज वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये त्याची नोंद युनेस्कोने करायची म्हणजे ही काही साधी गोष्ट नाहीये. म्हणजे आता महाराष्ट्राचं आणि रायगडचं महत्व हे जगाच्या नकाशावर गेलेलं आहे, ऑलरेडी पहिले गेलंय, परंतु आता याची दखल प्रत्यक्ष घेतली जाणार आहे हे देखील आपल्याला या याच्यावरनं समजतंय. मी नक्कीच सांगेन की जो आनंद आज शिवप्रेमी आणि सगळेच भारतीय आज सगळीकडे करतायत त्याचाच एक भाग आम्ही पनवेलमध्ये आज आनंदोत्सव आणि विजयोत्सव साजरा करतोय. कारण भारतीय जनता पार्टी आणि जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या मार्फत हे आम्ही जरी कार्यक्रम करत असलो तरी हा समस्त शिव शिवप्रेमी आणि शिवभक्तांचा हा विजय असं मला म्हणावं लागेल.